श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकऱ्यांनो, आपले परमपूज्य गुरुमाऊली त्यांच्या हितगुजमधून नेहमी सांगतात की सर्व सेवेकऱ्यांनी वर्षातून किमान 7 वेळा श्री गुरुचरित्राचं पारायण करायला हवं. सेवेकऱ्यांनो, अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्र वाचायला वेळ काळ असं काही नाही. शुद्ध मनाने, शुद्ध भावनेने तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कधीही करू शकतात. गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही मुळात भाग्यवान आणि पवित्र असते. सेवेकऱ्यांनो, गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करताना सेवेकऱ्यांना काय अनुभव आणि काय अनुभूती येते आपण आज हे बघूयात. या पवित्र पारायणाने मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील आणि विरक्त होतो. मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. विनम्रता आणि पराकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही याचा अनुभव आपल्याला येतो. हे चरित्र वाचन आणि आपली उन्मन्न अवस्था अशीच राहावी, संपूच नये असं वाटतं. जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो हा विश्वास येतो. असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलू शकते असा आत्मविश्वास मनात निर्माण होतो. गुरु आपल्या पाठीशी ढाल होऊन आपल्या सगळ्या वाईट शक्तींपासून आपलं रक्षण करतायत, ते कुणालाही आपल्या केसाला धक्का लावू देणार नाही असं अभय मनाला वाटतं. गुरूंच्या लीलेने व मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे प्रत्येक कथा व अध्याय वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. न होणारी, अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामं पारायण सुरू करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात. पितृदोष निवारण होते. जर तुमच्यावर काही कर्ज, संकट, अडचणी असतील तर एका पारायणासुद्धा तुम्हाला खूप फरक जाणवेल. तुमची लग्नाची, नोकरीची काही समस्या असो, गुरूचरित्र पारायणाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे सेवेकरांनो, सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण आवर्जून विश्वासाने करावे. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.